मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. आणि तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं आहे की M H T C E टीची मोठी म्हणजे बदल झालेले आहेत, एक चार ते पाच मोठे बदल झालेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अजूनपर्यंत तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर त्यांना देखील शेअर करा, कमेंट करा तुमचा ग्रुप कोणता आहे आणि तुम्हाला शेवटी मी स सरप्राईज देणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर पहा या ठिकाणी engineering admission new cap round rule असं या ठिकाणी मी वरती लिहिलेलं आहे आणि सी ई टीच्या वेबसाईटला देखील हे रूल रिलीज झाले आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी एक पाच मी लिहिलेलं आहे, पाच रूल. तर काय आहेत हे पाच रूल, तर हे मी पाहतो. सगळ्यात पहिले आपण स्टेप बाय स्टेप समजूया. New cap round rule two thousand twenty five, त्यानंतर न्यू बेटरमेंट रूल आहे, त्यानंतर आहे new cap non cap round rule. इथं न्यू होतं तर नॉन कॅप राऊंड रूल असं झालेलं आहे, चुकून न्यू होतं या ठिकाणी. ठीक आहे, सॉरी टायपिंग मिस्टेक असेल. Seat cancellation policy, seat cancellation आणि कॅप राऊंड फोर या माहिती आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, अजूनही आपल्या चॅनलला या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही गजब मराठी स्टडीवर पाहत असाल तर त्याला देखील सबस्क्राईब करा किंवा जी एम एस सी टीवर पाहत असाल तर त्याला देखील सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी तुमच्यासमोर मी पी पी टी आणलेली आहे आणि या पी पी टीमध्ये असं आहे की engineer admission new cap round rule first जे आहे ते पहा, राऊंड आणि या ठिकाणी when betterment allow, कधी बेटरमेंट मिळते. आता पहिला राऊंड झाला कॅप राऊंड. बऱ्याच जणांना कॅप राऊंड काय हे माहीत नाही, तर ते थोडक्यात सांगतो. कॅप राऊंड म्हणजे काय, तर तुमचं रजिस्ट्रेशन होतं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर बरेच जण विचारतात रजिस्ट्रेशन कधी चालू होणार आहे, तर रजिस्ट्रेशन हे चोवीस नंतर स्टार्ट होणार आहे. त्या त्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे त्याच्यासाठी, म्हणजे तुमच्यापर्यंत पहिले अपडेट येईल. तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला काय भेटतं की तुम्हाला व्हेरिफिकेशन असतं, डॉक्युमेंट वगैरे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला कॅप राऊंड स्टार्ट होतात. कॅप राऊंड स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला चार कॅप राऊंड आहेत ह्यावेळेस, हे पण सांगतो मी, चार कॅप राऊंड होणार आहेत ह्यावेळेस. याचा जी आर देखील आलेला आहे. डिप्लोमाचं जसं होणार आहे तसंच ह्यावेळेस इंजिनिअरिंगचं देखील होणार आहे. सेम पॅटर्न आपण डिप्लोमाने राबवलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला चार कॅप राऊंड असतात आणि चार कॅप राऊंडमध्ये प्रत्येक कॅप राऊंडला तुम्हाला राऊंड भरायचा आहे का, तर हे सांगतो पहा. तर पहिल्या कॅप राऊंडमध्ये तुम्हाला काय आहे की सगळ्यात पहिले कॉलेज टाकले तुम्ही, तुमचा नंबर नाही लागला पहिल्या कॅप राऊंडमध्ये, ठीक आहे, नंबर नाही लागला तर तुम्ही ॲप्लिकेबल होत होता, म्हणजे मागच्या वर्षीची प्रोसेस सांगतो, तुम्ही ॲप्लिकेबल होत होता सेकंड कॅप राऊंडला आणि सेकंडला नाही लागला तर थर्डला होत होता आणि थर्डला म्हणजे तीनच कॅप राऊंड होते मागच्या वर्षीपर्यंत, अशी प्रोसेस होती. ठीक आहे, पण आता ह्यावेळेस काही वेगळे चेंजेस झालेले आहेत. चेंजेस काय ते पहा. राऊंड वनमध्ये पहा, या ठिकाणी राऊंड वनमध्ये तुम्हाला आता या ठिकाणी लिहिलं आहे only if not allowed first preference. जर फर्स्ट प्रेफरन्स म्हणजे ही तुमची कॉलेज लिस्ट आहे आणि या कॉलेज लिस्टमध्ये ह्या कॉलेज लिस्टमध्ये तुम्हाला तुम्ही कॉलेजची लिस्ट बनवलेली आहे, कॉलेजचे नाव वगैरे, ठीक आहे, कट ऑफ वाईज बनवलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही जे पहिलं कॉलेज टाकलेलं आहे एक नंबरचं कॉलेज, हे एक नंबरचं कॉलेज जे आहे तेच जर तुम्हाला पहिल्या राऊंडला लागलं, कारण की एक नंबरचं कॉलेज सगळे आवडतीचे टाकतात, ठीक आहे, आणि ते जर मिळालं तर ते फ्रीज होतं. फ्रीज म्हणजे काय, तर ते मिळून जातं, म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला कॅप राऊंड भरता येत नाही, काहीच करता येत नाही, बेटरमेंट ठेवता येत नाही, ठीक आहे, हे समजून घ्या. आता पहा तुम्हाला हा राऊंड फर्स्टचं कळला, प्रेफरन्स फर्स्ट म्हणजे काय हे कळलं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लिस्टमधलं पहिलं कॉलेज जे अपलोड करणार आहेत ऑनलाईन, त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला जे पहिलं कॉलेज आहे ते अलॉट होत असतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला चांगली लिस्ट बनवून पहिलं कॉलेज चांगलं टाकायचं, दुसरं चांगलं, तिसरं पण चांगलं टाकायचं. पहा मी सांगणार आहे हे संपूर्ण माहिती. राऊंड टू, आता राऊंड टूमध्ये समजा फर्स्ट याला फर्स्ट प्रेफरन्स नाही लागला, कोणतंच कॉलेज नाही लागलं नंतरचं पण, तर तुम्हाला राऊंड सेकंडला तुम्ही ॲप्लिकेबल आहात. पण पहिल्याच राऊंडला पहिलंच कॉलेज जर लागलं तर तुम्ही सेकंड राऊंडला जाता येत नाही, हे लक्षात घ्या, ठीक आहे. थर्डला पण, थर्डला तर जाताच येत नाही, पण सेकंडला पण जाता येत नाही, ठीक आहे. तर पहा सेकंड राऊंडमध्ये पहा, आता ज्याला हे कॉलेज पण भेटलं नाही, म्हणजे फर्स्ट राऊंडला कोणतंही कॉलेज भेटलं नाही, ते सेकंड राऊंडला जाण्यास ॲप्लिकेबल असतात. तर पहा या ठिकाणी सेकंड राऊंडला गेल्यानंतर त्यांना काय, only if not allowed third preference. आता याच्यामध्ये एक अपडेट आलेली आहे, तुमची कॉलेज लिस्ट आहे, first college, second college, third college, असे सिरियल वाईज तुम्ही भरपूर कॉलेज टाकलेले आहेत, ठीक आहे. पण यामध्ये तुम्ही जे पहिले जे तीन कॉलेज टाकलेले, एक, दोन आणि तीन, या तीन कॉलेजपैकी तुम्हाला जे कॉलेज लागले, ठीक आहे, म्हणजे तिन्हीपैकी जर कोणतंही कॉलेज लागलं तरी तुम्ही तिसऱ्या राऊंडला जाता येणार नाही आहे, म्हणजे दुसऱ्याला तुमचं कॉलेज फ्रीज होऊन जाणार आहे. म्हणजे कसं कळलं, फर्स्ट याला फर्स्ट राऊंडला पहिला पहिलं जे राऊंड होता फर्स्ट राऊंडला, त्याच्यामध्ये पहिलं जे कॉलेज टाकलं होतं ते जर लागलं तर तुम्हाला परत दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या राऊंडला जाता येणार नाही. दुसऱ्या राऊंडला जर तुम्ही हे पहिले तीन जे कॉलेज टाकले त्यामधलं कोणतंही कॉलेज तुम्हाला मिळालं तरीही तुम्हाला तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला जाता येणार नाही. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता तिन्ही कॉलेज ती म्हणजे तीन पहिल्या तीनमधले कॉलेज लागले नाही आणि खाली टाकलेली लिस्ट पण लागली नाही, मग तुम्ही जाऊ शकता तिसऱ्या राऊंडला. मग तिसऱ्या राऊंडला जा गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसतंय पहा, only if not app allotted six preference. पहा परत एकदा दाखवतो, ही तुमची कॉलेज लिस्ट आहे, एक दोन तीन चार पाच असे अनलिमिटेड, म्हणजे अनलिमिटेड म्हणतोय एक पन्नास साठ कॉलेज तुम्ही टाकलेले आहेत त्या लिस्टमध्ये. आणि त्याच्यात वरचे जे म्हणजे सिक्वेन्स वाईज आपण जर घेतलं तर वरचे जे सहा कॉलेजेस आहेत तर ते सहा कॉलेजेस जे आहेत ते त्यापैकी तुम्हाला कोणतंही कॉलेज लागलं तर तुमचं त्या ठिकाणी देखील फ्रीज होणार आहे, तुम्हाला चौथ्या राऊंडला जाता येणार नाही, ठीक आहे. समजतंय, पहिल्यातून दुसऱ्या, दुसऱ्यातून तिसऱ्या, तिसऱ्यातून चौथा, मग चौथा तर राऊंड फायनल असतो. यामध्ये तुम्हाला जे लागलंय ते घ्यावंच लागतं, नाही लागलं तरी तुम्हाला भेटत नाही, तुम्हाला त्याच्यानंतर राऊंड नसतात, हे नसतं, ते नसतं, मग स्पॉट राऊंड वगैरे बऱ्याचशा प्रोसेस असतात, ठीक आहे. ते देखील मी सांगणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या ठिकाणी भरपूर अपडेट्स येत राहतात, त्याला देखील जॉईन करून घ्या, ठीक आहे.
आता फायनल बेटरमेंटला तुम्हाला जर कॉलेज भेटलं नाही तर तुम्ही स्पॉट राऊंडला जाता, हे कळलं. आता हा रेशो कशाचा आहे, एक तीन आणि सहा याचा रेशो आहे. ठीक आहे, म्हणजे काय, पहिल्या राऊंडला पहिलं कॉलेज भेटलं तर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला चौथ्या राऊंडला जाता येणार नाही. त्यानंतर दुसऱ्या राऊंडला पहिल्या तिन्हीपैकी जर कोणतंही कॉलेज भेटलं तर तुम्हाला चौ तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडला जाता येणार नाही. आणि जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला पहिल्या सहामध्ये कुठलंही कॉलेज भेटलं तर तुम्हाला चौथ्या राऊंडला जाता येणार नाही. त्यामुळे सिरियल वाईजच असे कॉलेज टाकायचे की आपल्याला पुढच्या राऊंडला न जाता एकदम बेस्ट कॉलेज टाकायचे आणि तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित कॉलेज लिस्ट तयार करायची आहे. बा तुमच्यासाठी आपण गुड न्यूज काय आहे ती ती सांगतो. या ठिकाणी बेस्ट फ्री काउन्सिलिंग आपण स्टार्ट केलेली आहे, म्हणजे करणार आहोत. ग्रुप तयार झालेला आहे. तुम्हाला जर ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर त्याची प्रोसेस ऐकून घ्या. बऱ्याच जणांना प्रोसेस माहीत नसते, ते मला मेसेज करतात की फ्री काउन्सिलिंगला ॲड करा, फ्री काउन्सिलिंगला ॲड करा. तर प्रोसेस अशी आहे, ते या ठिकाणी पाहू शकता प्रोसेस काय. तर परचेस अ कॉलेज लिस्ट, ठीक आहे, purchase a college list rupees forty nine, फक्त पंचेचाळीस एकोणपन्नास रुपयात कॉलेज लिस्ट आहे. ठीक आहे, कॉलेज लिस्ट जर तुम्ही ॲ हे केली, परचेस केली ती, आणि त्यानंतर तुम्हाला ग्रुपला ॲड केलं जाईल, फ्रीवाल्या ग्रुपला काउन्सिलिंगच्या. फ्री काउन्सिलिंगमध्ये भरपूर साऱ्या फॅसिलिटीज आहेत. फॅ फॅसिलिटीज काय काय आहेत बरेच जण विचारतात. त्यामध्ये तुम्हाला जी कॅप ॲड रजिस्ट्रेशन प्रोसेसपासून तर कॅप राऊंड प्रोसेस संपेपर्यंतच्या संपूर्ण माहिती, अपडेट्स कधी स्टार्ट होते, कशी कसा फॉर्म भरायचा, कशी कॉलेज लिस्ट बनवायची, ही संपूर्ण माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला या फ्री काउन्सिलिंगला जॉईन व्हायचं असेल आणि पी डी एफ घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मला मेसेज करायचा आहे या नंबरला, व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल वगैरे करू नका. मी कॉल उचलत नाही कोणाचे, कारण की बरेच कॉल येतात मला, बरेच मेसेज येतात. मेसेज मी पाहतो पण कॉल मी उचलू शकत नाही, रिसीव्ह करू शकत नाही, कारण की दिवसाला एक शंभर प्लस कॉल मला येतात आणि एवढे मी अटेंड करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पण सबस्क्राईब जर केलं असेल तर तुम्हाला या फ्री काउन्सिलिंग ग्रुपला देखील ॲड केलं जातं. म्हणजे तुम्हाला एकोणपन्नास रुपये भरायचे आहेत आणि सबस्क्राईब करायचे, एवढे दोन कामं करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही फ्री काउन्सिलिंग या ग्रुपला ॲड होणार आहात. तर पहा, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील, त्याला सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि डिस्क्रिप्शन चेक करा. आणि बऱ्याच जणांना एकोणपन्नास रुपये पण म्हणजे भरता येत नाही, बऱ्याच जणांची परिस्थिती बिकट असते, तर त्यांनी पण टेन्शन घ्यायचं नाही. त्यांच्यासाठी पण आपण काय केलेलं आहे की आपल्या यूट्यूबला जे आहे ते अशी सिरीज जी आहे ते संपूर्ण माहिती फ्रीमध्येच राहते. तर त्या ठिकाणी देखील मी सांगणार आहे, ज्याला शक्य होईल त्याने ते घ्या, कारण बेस्ट आहे, बेस्ट आपण व्हिडिओ वगैरे अपलोड करणार आहोत. ठीक आहे. आणि ज्याला होणार नाही तर असे रेग्युलर व्हिडिओ येतच राहणार आहे, टेन्शन घ्यायचं कारण नाही. पहा, चेक करा डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन का चेक करा म्हणलो, कारण की डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण लिंक्स आहेत. लिंक कोणत्या कोणत्या, तर तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक मिळेल, त्यानंतर माझा मोबाईल नंबर मिळेल, मोबाईल नंबरबरोबर तुम्हाला या ठिकाणी इंस्टाग्राम टेलिग्रामची लिंक मिळेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अजून बऱ्याचशा अपडेट मिळतील. आणि जर तुम्हाला जर तुम्हाला कॉलेज प्रेडिक्ट म्हणजे समजा तुमचे पर्सेंटाईल आलेले आहेत पन्नास किंवा एकोणपन्नास, बहात्तर असे किती आलेत आणि तुम्हाला वाटतं मला हे कॉलेज मिळेल का, आम्हाला चेक करायचं आहे, तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे College Predictor two thousand twenty five. College दोस्त घेऊन आले तुमच्यासाठी कॉलेज एक्सपेक्ट करणार प्रेडिक्टर. यामध्ये तुम्हाला एक्सपेक्टेड पर्सेंटाईल, त्याचबरोबर ॲडमिशन टाईप्स आणि तुमची ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेम, तुमचं हायर सेकंडरी इन इन्स्टिट्यूट म्हणजे ट्वेल्थचं कॉलेज नेम, त्यानंतर सिलेक्ट your twelfth stream, त्यानंतर मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हेरीफाय अँड कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्यासमोर तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जे तुम्ही टाकले होते, नंतर तुमची कॅटेगरी, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर इन्स्टिट्यूट या ठिकाणी कॉलेजचे नेम म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, मी या ठिकाणी एक अंदाजे पर्सेंटाईल टाकल्यामुळं या ठिकाणी मेकॅनिकलला हे कॉलेज मिळू शकतं. तर तुम्हाला या ठिकाणी कॉलेज लिस्टच या ठिकाणी येऊन जाईल. तर तुम्ही आत्ता जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि कमेंट बॉक्समध्ये देखील लिंक आहे, लवकर जायचं आणि तुमचे एक्सपेक्टेड कॉलेज पर्सेंटाईल टाकून चेक करायचं आहे. आपल्या तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना देखील सांगा या फ्री काउन्सिलिंगविषयी. आणि हे रूल जे आहेत ते एक ते दोन, तीन, चार हे पाच रूल जे आहेत हे कॅप राऊंड एक चौथा वाढलेला आहे. त्यानंतर सीट कॅन्सलेशन पॉलिसी आत्ताच मी सांगितली, त्यानंतर नॉन कॅप राऊंड रूल्स, त्यानंतर नॉ न्यू बेटरमेंट रूल्स, बेटरमेंटसाठी रूल्स आणि या ठिकाणी न्यू कॅप राऊंड रूल्स, ही संपूर्ण माहिती मी डिस्कस केलेली आहे. तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.